How to become smart real estate agent हा प्रश्न डेफिनेटली तुम्हाला कधी ना कधी तर पडलेला असेल, कारण की तुम्ही मार्केटमध्ये पाहता, या फील्डमध्ये भरपूर असे एजंट आहेत की ते इतके स्मार्ट आहेत की ते बघताच डील क्लोज करतात. का? कारण की त्यांच्यामध्ये ती क्वालिटी असते आणि ती क्वालिटी येते कशा प्रकारे, ते असे कुठल्याही नियमाचं पालन करतात की ज्याच्यापासून ते एवढे स्मार्ट असतात आणि जास्तीत जास्त डील क्लोज करून जास्तीत जास्त क्लायंट अट्रॅक्ट करतात आणि आपल्या या फील्डमध्ये ते लोक नेहमीच पुढेच असतात. तर असे कोणते जे नियम आहेत जे आपण फॉलो केल्याने आपण असे स्मार्ट बनू शकतो, अशाच काही नियमांबद्दल बोलणार आहोत. तर मित्रांनो, उदाहरणार्थ लक्षात घ्या मित्रांनो, एखादी गाडी जर का वरून कितीही लक्झरियस दिसत असेल, पण तिचे जर का टायर जर का वीक असेल आणि किंवा जर का त्या टायरमध्ये हवाच नसेल, तर डेफिनेटली ती गाडी कुठल्याही गाडीबरोबर कम्पेअर करू शकत नाही किंवा कुठल्याही गाडीला ती बीट करू शकत नाही. का? कारण की तिचा पायाच मजबूत नाही आहे. तर मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, कुठलीही फील्ड असू द्या किंवा कुठलाही बिझनेस असू द्या, सर्वप्रथम आपण आपला पाया हा मजबूत केला पाहिजे. तर असेच काही गोष्टी आहेत रिअल इस्टेटमध्ये, जर का आपण त्या गोष्टी प्रॉपर फॉलो केल्या तर डेफिनेटली आपण ही स्मार्ट रिअल इस्टेट एजंट बनू शकता. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कुठे असे 10 नियम आहेत जे आपण फॉलो केले तर आपण सगळ्या टॉपवर राहू शकतो आणि सगळ्यात स्मार्ट बनू शकतो. तर चला तर सुरू करूया मग. तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Prajwal Property & real-estateमध्ये आणि मी आहे तुमचा दोस्त आणि हो संदीप. तर मित्रांनो, चला तर बघूया असे कुठले 10 नियम आहेत जे आपण फॉलो केल्यानंतर आपण म्हणू शकतो एक smart real estate agent. Number एक म्हणजे मित्रांनो, कम्युनिकेशन स्किल. ही आपल्या रिअल इस्टेट या फील्डची सर्वात महत्त्वाची स्किल आहे मित्रांनो. जर का तुम्ही तुमच्या कम्युनिकेशनवर जर का प्रॉपरली वर्क केलं आणि स्मार्टली जर का ते तुम्हाला यूज करता आलं तर तुम्ही डेफिनेटली जास्तीत जास्त लोकांना इम्प्रेस करू शकता, जास्तीत जास्त क्लायंट अट्रॅक्ट करू शकता. कम्युनिकेशन जर का तुम्हाला बोलायलाच येत नसेल प्रॉपर पद्धतीने आणि तुम्हाला तुमच्या वर्ड्स बरोबर खेळताच येत नसेल तर डेफिनेटली तुम्ही तुमच्या क्लायंटला एक चांगल्या पद्धतीने हँडल करू शकणार नाही, कारण की या फील्डमध्ये तुमच्यापेक्षा जास्त महारथी या फील्डमध्ये बसलेले आहेत. तुम्ही जर का तुमच्या क्लायंटला कॉलवरती किंवा फेस टू फेस मीटिंगमध्ये जर का त्यांना तुम्ही कन्व्हिन्सच करू शकला नाही तुमच्या कम्युनिकेशन स्किलद्वारे, तर डेफिनेटली तुम्ही तुमची डील कधीच क्लोज करू शकणार नाही. जास्त डील क्लोज करू शकता आणि कस्टमरबरोबर एक चांगलं बॉन्डिंग तुम्ही क्रिएट करू शकता, कारण की तुम्ही पाहिले ज्याचं पण वे ऑफ टॉक आणि कम्युनिकेशन खूप चांगलं आहे त्याला लोकं जास्तीत जास्त अट्रॅक्ट होतात आणि त्याला ट्रस्ट पण करतात, because त्याकडे ती बोलायची पद्धत आहे, त्याला माहिती आहे कुठल्या ठिकाणी काय बोलायचं आणि कुठल्या ठिकाणी काय बोलल्याने कस्टमर किंवा क्लायंट बोललं की क्लायंट इम्प्रेस होईल. आणि जेव्हाही बोला नॉलेजेबल बोला. आणि मित्रांनो, ज्याच्याकडे कम्युनिकेशन स्किल आहे तो डेफिनेटली मित्रांनो माती ही सोन्याच्या भावात विकू शकतो, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. आजपासूनच तुमच्या कम्युनिकेशन स्किलवर काम करायला सुरू करा. तुमचे सिनियर्स किंवा तुमचे बॉस लोक कशा पद्धतीने क्लायंट बरोबर बोलतात हे बारकाईने ऑब्झर्व करा.
किंवा जर का तुम्ही कुठे साईट व्हिजिटला गेलेले असाल, जर का तिकडे कोणी रिअल इस्टेट एजंट एखाद्या कस्टमरला कन्व्हिन्स करत असाल आणि त्याची स्किल खरंच चांगलं आहे, डेफिनेटली तिकडे थांबून ऐका. स्किलवर तुमच्या वर्क आजपासूनच सुरू करा मित्रांनो. डेफिनेटली तुम्हाला 100% याचा फायदा होणार. नंबर 2 म्हणजे मित्रांनो प्रेझेंटेशन. तर प्रेझेंटेशन इतकं महत्त्वाचं आहे मित्रांनो, प्रेझेंटेशन इतकं महत्त्वाचं आहे मित्रांनो, त्याच्यामुळे समोरचा व्यक्ती इम्प्रेस होतो. तर मित्रांनो नेहमी लक्षात ठेवा, जर का तुमचं प्रेझेन्सच चांगलं नसेल क्लायंटसमोर, तुमचा way of dressing, way of standing, way of talking याच्यामध्ये तुमचं प्रेझेंटेशन कळतं. तुमचं जे फर्स्ट लुक असतं, तुमचं वे ऑफ ड्रेसिंग. ते मित्रांनो तुम्ही कशी ओबडधोबड कपडे कधीच घालून जाऊ नका. नेहमी असे जाऊ मित्रांनो, प्रॉपर्टी कोणाच्याही असो, कुठल्याही बिल्डरची करत असाल किंवा कुठल्याही क्लायंटची करत असाल, तर पण लक्षात ठेवा मित्रांनो, जेव्हा तुम्ही जर का ती प्रॉपर्टी दाखवताय त्या टायमाला तुम्ही त्याचे ऑनर आहे असं प्रिटेंड करा. या पद्धतीने तिथे उभे राहावा आणि तुमचं presentation, way of dressing total professional असलं पाहिजे. लुक, हेअरस्टाईल या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. कारण की मित्रांनो जेव्हा आपण क्लायंट समोर जातो तर डेफिनेटली कस्टमर पहिल्या लुकमध्येच कधी कधी आपल्याला जज करतो. मित्रांनो तो माइंडमध्ये आधीच सेट करतो की मला इकडनं लवकरात लवकर निघायचं आहे, की हा समोरचा व्यक्ती जास्त प्रेझेंटेबल नाही दिसत आणि जास्त प्रोफेशनल नाही दिसत. तो तुम्हाला कमीत कमी टाईम देऊन काही बहाणा देऊन तो तिकडनं निघून जातो. तर नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, प्रेझेंटेशन खूप महत्त्वाचं आहे. तुमचं way of dressing, way of talking, way of standing याच्यावर तुम्ही आजपासूनच वर्क करायला चालू करा मित्रांनो. आणि मित्रांनो कम्युनिकेशन स्किल आणि प्रेझेंटेशन या दोन्ही गोष्टीचा जर का तुम्ही प्रॉपर पद्धतीने वापर केला तर डेफिनेटली मित्रांनो कस्टमर जास्तीत जास्त प्रमाणात तुमच्याच्याने इम्प्रेस होण्याचे चान्सेस असतात मित्रांनो. आणि एकदा जर का क्लायंट तुमचा इम्प्रेस झाला तर तुमची डील क्लोज व्हायचे चान्सेस खूप जास्त असतात. तर नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, आपलं प्रेझेंटेशन एकदम स्ट्रॉंग ठेवा. नंबर 3 म्हणजे मित्रांनो प्रोडक्ट नॉलेज. प्रोडक्ट नॉलेज हे खूप महत्त्वाचं असतं मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा. जर का तुमचं प्रोडक्ट नॉलेजच स्ट्रॉंग नसेल तर तुम्ही कस्टमरला कन्व्हिन्स करणार काय? किंवा तुम्ही तुमच्या क्लायंटला साईट व्हिजिटला किंवा तुम्ही फोनवर त्यांना कन्व्हिन्स करत आहात तर डेफिनेटली तुम्हाला प्रोडक्ट नॉलेज हे 100% असलं पाहिजे. आणि मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, बघा नॉर्मल प्रोडक्ट नॉलेज तर सर्वांनाच असतं, पण सर्वांपेक्षा जर का थोडंसं तुम्ही जास्त स्वतःला अपग्रेड ठेवलं ना, त्याचा बेनिफिट हे होतो की समोरचा व्यक्ती जर का त्यांनी 4 जागी ऑलरेडी कॉल केला आणि त्याच्यानंतर तो तुमच्याबरोबर बोलत असेल आणि जर का तुम्ही त्याच्यामध्ये त्याला एक्स्ट्रा नॉलेज देतो, डेफिनेटली तो तुमच्याच्याने इम्प्रेस होणार आणि तो स्वतः विचार करणार की हा व्यक्ती जास्त प्रोफेशनल आहे, याला जास्त माहिती आहे, तर डेफिनेटली तो तुम्हाला साईट व्हिजिटसाठी तो तुम्हालाच भेटणार आणि तुमच्या थ्रूच तो ट्राय करेल की जास्तीत जास्त प्रॉपर्टी बघण्याचा प्रयत्न करेल, की प्रत्येकाला एक नॉलेजेबल व्यक्ती हा इम्प्रेसिव्ह वाटतो. प्रोडक्ट नॉलेजबद्दल एक्झॅक्ट तुम्हाला काय काय माहिती स्टोरेज ठेवावे लागेल. नॉर्मली तुम्हाला जर का जी प्रॉपर्टी विकायची आहे त्याचे तर नॉलेज तुम्ही ठेवाच, पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही एक्स्ट्रा नॉलेज ठेवा, कारण की त्या प्रॉपर्टीचं तुम्हाला थोडंसं पास्ट माहिती असणं खूप गरजेचं आहे, किंवा त्याचं प्रेझेंट काय आहे, किंवा फ्युचरमध्ये त्याचे काय बेनिफिट आहे कस्टमरला, किंवा क्लायंट जर का तिकडं राहायला येणार आहे तर त्याला तिकडं काय काय फॅसिलिटीज भेटणार आहे, जसं की हायवे किती लांब आहे, हा समोरचा रोड कुठल्या साईडला जातो, किंवा जवळ मोठी CBSEची स्कूल कुठं आहे किंवा कॉलेजेस कुठं आहे किंवा हॉस्पिटल कुठं आहे किंवा जवळ कुठला ब्रिज येणार आहे का किंवा कुठलं मेट्रो स्टेशन बनणार आहे का किंवा काय डेव्हलपिंग चालू आहे किंवा कुठला रिंग रोड येणार आहे का किंवा जवळ कुठला शॉपिंग मॉल आहे का किंवा कस्टमरला आणखी फ्युचरमध्ये काय काय बेनिफिट होणार आहे, या सगळ्या गोष्टी जर का तुम्ही त्याला आधीच सांगितल्या आणि त्याला ते विजन दाखवलं तर डेफिनेटली तो तुमच्याकडूनच डील करणार. आणि तो नेहमी लक्षात ठेवा, स्वतःला हमेशा अपग्रेड करा आणि सर्वांपेक्षा एक स्टेप पुढे चाला आणि स्वतःचं product knowledge day by day increase करा आणि ॲडिशनल नॉलेज घ्यायचा प्रयत्न करत राहा. याने तुमची स्केल आणखी स्ट्रॉंग होणार आहे आणि तुम्ही बाकीच्यांपेक्षा जास्त विजिबल दिसणार आहे क्लायंटला, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर मित्रांनो, नंबर 4ची स्केल आहे नेटवर्किंग. नेटवर्किंग मित्रांनो खूप महत्त्वाचे आहे, कारण की आपली ही real estate industry almost depend on networking मित्रांनो. वाय? Because जास्तीत जास्त जर का तुम्ही नेटवर्क बनवताल मार्केटमध्ये, तुमचे जास्तीत जास्त क्लायंट बनतील, जास्तीत जास्त तुमचे रिलेशन बनतील आणि जास्तीत जास्त रिलेशन बनल्यामुळं तुमच्याकडे जास्तीत जास्त बिझनेस आहे आणि जास्तीत जास्त बिझनेस आल्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त प्रॉफिटही होणार आहे मित्रांनो. म्हणून नेटवर्किंग एवढी महत्त्वाची आहे मित्रांनो. तुम्ही जर का नेटवर्किंग या स्केलमध्ये जर का तुम्ही एकदम स्मार्ट बनले किंवा नेटवर्किंगचे जर का तुम्ही किंग झाले तर डेफिनेटली मित्रांनो तुमच्यासारखा बिझनेस कुणीच करू शकणार नाही. Because नेटवर्किंगमध्ये एवढी पॉवर आहे ना मित्रांनो, तुम्ही जितक्या जास्त लोकांना जोडत जाताल ना तेवढी मोठी तुमची टीम तयार होते मित्रांनो. जर का तुम्ही real estate agent आहात किंवा चॅनल पार्टनर आहात किंवा बिल्डर आहात किंवा क्लायंट असं, because नेटवर्किंगमुळे भरपूर गोष्टी सोयीस्कर होतात मित्रांनो. जर का तुम्ही कुठे अडकला, काय झालं, तुमची नेटवर्किंग स्ट्रॉंग आहे तर तुम्हाला तिकडं तुमच्या नेटवर्किंगमुळे कोणीही हेल्प करायला तयार होतं आणि यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचे प्रॉब्लेम कधीही जास्त फेस करायला लागत नाही. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्ही आजपासूनच तुमच्या नेटवर्किंगवर काम करायला चालू करा. जास्तीत जास्त तुमच्या सिमिलर फील्डचे जे लोक आहेत त्यांना जास्तीत जास्त जोडा आणि तुम्ही जेवढी मोठी तुमची नेटवर्किंग बनवताल तेवढा जास्त तुम्हाला प्रॉफिट होणार आहे, लक्षात घ्या मित्रांनो. म्हणून नेटवर्किंग हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. नेटवर्किंगवर तुम्ही काम करायला सुरू करा. डेफिनेटली तुम्ही जेवढी मोठी नेटवर्क बनवताल तेवढं जास्त प्रॉफिट 100% तुम्हाला भेटणार, ही गोष्ट लक्षात ठेवा. नंबर 5 म्हणजे मित्रांनो इश्यू सॉल्व्ह. इश्यू सॉल्व्ह म्हणजे मित्रांनो कस्टमरला कुठल्याही प्रकारचा जर का प्रॉब्लेम असेल ड्युरिंग that deal, तुम्ही स्वतःला तेवढं डेव्हलप केलं आणि तुम्ही तो जर का त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला तर कस्टमरचा तुमच्याकडं बघायचा दृष्टिकोन हा टोटल चेंज होतो. क्लायंट हा तुम्हाला कस्टमरला तुमच्याकडे बघायचा दृष्टिकोन हा चेंज होतो आणि त्याला कळून येतं की याच्यामध्ये ती लिडरशिप क्वालिटी आहे. कारण की प्रॉब्लेम सॉल्व्ह हे हर कोणी करू शकत नाही. भरपूर एजंट आहेत ते नॉर्मल लेवलला काम करतात, पण जर का तुम्ही ह्या स्केलवर काम केलं तुम्ही तुमची एक लिडरशिप क्वालिटी दाखवता आणि कोणालाच असा व्यक्ती नाही आवडणार ज्याच्यामध्ये लिडरशिप क्वालिटी आहे. सर्वांना असा व्यक्ती आवडतोच आणि अशा व्यक्तीच्या नेहमी लोक आसपास राहण्याचा प्रयत्न करतात, कारण की त्यांनाही काय प्रॉब्लेम आले तर त्या व्यक्तीवर ते डिपेंडेड असतात.
तर तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह या स्किलवर डेफिनेटली काम करा मित्रांनो. आणि हे कशा पद्धतीने तुम्हाला करता येईल, तुम्ही जास्तीत जास्त काय करा, तुमचे सिनियर जे आहेत, जे खूप जुने भरपूर इश्यूज जेव्हा सॉल्व्ह करतात, तुम्ही तिकडं प्रेझेंट राहा, तुम्ही त्यांना हेल्प करा, तुम्ही बघा ते कशा पद्धतीने ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. किंवा जर का तुम्हाला कोणी गायडन्स द्यायला नसेल तर डेफिनेटली मित्रांनो तुम्ही आम्हालाही कॉन्टॅक्ट करून सांगू शकता, आम्ही तुम्हाला ॲडवाईस करूच. तर त्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जर का तुम्हाला कुठलाही इश्यू असेल तर तुम्ही एनी टाईम केव्हाही आम्हाला तो आमच्या कमेंट बॉक्समध्ये किंवा आमच्या व्हॉट्सअप नंबरवर आम्हाला मेसेज करून किंवा आमचा मोबाईल नंबर ऑलरेडी आहे, तुम्ही त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून हे आम्हाला ते विचारू शकता. आम्ही 100% तुम्हाला त्याच्यामध्ये हेल्प करू. नंबर 6, नंबर 6वी स्किल आहे मित्रांनो good listener. Good listener, good listener म्हणजे मित्रांनो जो चांगल्या पद्धत राहून लोकांना समजून घेणं, म्हणजे त्यांना ऐकून घेणं हे खूप महत्त्वाचे स्किल आहे मित्रांनो. आपल्या या फील्डमध्ये जर का तुम्हाला क्लायंटला आणि क्लायंटचे प्रॉब्लेम समजायचे असेल तर डेफिनेटली तुम्हाला एक गुड लिसिनर असलंच पाहिजे. Because तुम्ही बघा, जर का तुम्ही गुड लिसिनर नसाल तर तुम्ही नुसती जर का बडबड करत राहताल तर क्लायंट लवकरात लवकर बोर होईल, तो इरिटेट होईल आणि जर का तुम्ही त्याचं ऐकून घेत नसाल तर डेफिनेटली तो तुमच्याबरोबर जास्त वेळ थांबणार देखील नाही. तर त्यामुळे सर्वात आधी एक गुड लिसनर बना, कस्टमरला बसवा, कस्टमरला प्रॉपर अंडरस्टँड करा, त्याचे काय प्रॉब्लेम आहे ते ऐकून घ्या आणि त्याला काय बोलायचं आहे एक्झॅक्टला समजा आणि त्याच्यानंतरच तुम्ही तुमचे स्किल त्यांना दाखवा. कारण की मित्र जर का तुम्ही कस्टमरचं ऐकून घेतलं व्यवस्थित, त्याला काय हवं आहे काय नको, तर तुम्ही त्या कस्टमरला समजताल आणि तुम्ही जर का त्या कस्टमरला समजलं तर तुम्हाला एक्झॅक्टली माहिती आहे तुम्हाला एक्झॅक्ट त्यांना कुठली डील द्यायची, कशा पद्धतीने डील द्यायची आणि कशा प्रकारे त्यांना ट्रीट करायचं आहे आणि कस्टमरचं त्याच्यामुळं नेचरही कळतो. आणि तुम्ही जर का राईट वेनी कस्टमरला अंडरस्टँड केलं आणि त्यांचा नेचर समजून घेतलं तर डेफिनेटली हे तुम्हाला पुढं जाऊन एक लाँग टाईम एक चांगली रिलेशनशिप, एक हेल्दी कस्टमर एजंट आणि क्लायंट या दोघांचं एक चांगलं रिलेशन बनवून तुम्ही त्यांच्याकडून जास्तीत जास्त डील क्लोज करू शकता. कारण की तो तुमच्यावर टोटली ट्रस्ट करणार आहे, because वाटेल की तुम्ही त्यांना समजून घेताय आणि प्रॉपर पद्धतीने त्यांना गाईड करताय. तर या स्किलचा बेनिफिट अशा पद्धतीने तुम्हाला फ्युचरमध्ये किंवा त्यावेळी मिळू शकतो. तर डेफिनेटली गुड लिसनर बना आणि पेशन्स ठेवा. नंबर 7 स्किल आहे मित्रांनो तुमचं डेडिकेशन. डेडिकेशन हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, कुठलीही फील्ड असून द्या, लक्षात घ्या मित्रांनो, जो माणूस डेडिकेशनने काम करतो तो डेफिनेटली मित्रांनो खूप पुढे जातो. तर डेडिकेशन ही सर्वात महत्त्वाची स्किल आहे मित्रांनो. आपल्या या फील्डमध्ये असे काही एजंट आहेत ते या फील्डला खूप हलक्यात घेतात. म्हणजे जसं का जर का त्यांची एखादी डील झाली तर ते रिलॅक्स होतात, ते फिरायला जातात, ते पुढची कमिटमेंट दिलेली कधी पूर्ण करत नाही. त्यांनी पुढे जर कुठली कमिटमेंट दिलेली आहे तर तेही पूर्ण करत नाही, because त्यांची एक डील झालेली असते आणि ते रिलॅक्स होतात, ते फिरायला जातात, रिलॅक्स होतात. क्लायंटचं कॉल आले तरी लवकर रिसीव्ह करत नाही, त्यांना खोटं सांगतात की मी बाहेर आहे, मी इकडे आहे किंवा मी कुठल्या तरी इश्यूमध्ये फसलेलो आहे.
तर ह्या सगळ्या स्किल दाखवतात मित्रांनो, तुम्ही किती डेडिकेटेड आहात तुमच्या कामासाठी. तर मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, आपल्या या फील्डमध्ये डेडिकेशन खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. कारण की मित्रांनो, क्लायंट हा कधीच कोणासाठी थांबत नाही. एका क्लायंटला कॅप्चर करण्यासाठी 100 लोकं बसलेले आहेत. प्रत्येकाला क्लायंट हवे आहेत. ते जास्तीत जास्त क्लायंट मिळवण्यासाठी कुठल्याही लेवलला जातात. तर मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, जर का तुम्ही डेडिकेशननी काम करत असाल, जर का तुम्ही तुमच्या कस्टमरला दिलेलं कमिटमेंट पूर्ण करत असाल, जर का तुम्ही तुमच्या क्लायंटला हलक्यात घेत नसाल, कामाला हलक्यात घेत नसाल, तर डेफिनेटली तुम्हाला वरती आणि तुम्हाला पुढं जाण्यापासून कोणीच थांबू शकत नाही. तर डेडिकेशन हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर डेडिकेशन हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो आणि या डेडिकेशनमुळंच तुम्ही मार्केटमध्ये जास्त व्हिजिबल राहताल आणि तुमचा एक डेडिकेशनमुळंच तुम्ही तुमची एक image trustable real estate agent म्हणून मार्केटमध्ये स्प्रेड करू शकतात. तर कुठलंही काम करा तर पूर्ण डेडिकेशननी करा, कुठल्याही कामाला हलक्यात घेऊ नका आणि आजपासूनच या स्केलवर काम करायला सुरू करा मित्रांनो. नंबर 8, नंबर 8ची स्केल आहे मित्रांनो क्लायंट फर्स्ट. तर नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, जर का तुम्ही क्लायंटपेक्षा स्वतःला महत्त्व देत असाल तर डेफिनेटली तुम्ही या फील्डमध्ये काही ग्रोथ करू शकणार नाही, कारण की रिअल इस्टेट हा total business depend on client. तर मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, क्लायंट फर्स्ट या ॲटिट्यूडनी चाला. Because जर का तुम्ही क्लायंटला फर्स्ट प्रायोरिटी दिली, डेफिनेटली तो क्लायंटही तुम्हाला तुम्हाला प्रायोरिटीमध्येच ठेवतो. तर मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, क्लायंटला फर्स्ट प्रायोरिटी ठेवून त्याच्याबरोबर एक चांगला बिहेवियर, चांगला ॲटिट्यूड ठेवून, पॉझिटिव्ह एनर्जीबरोबर त्यांच्याबरोबर भेटून आणि त्यांना फर्स्ट प्रायोरिटीवर ठेवून जर का तुम्ही त्यांना प्रॉपर ते प्रॉपर्टीची डील तुम्ही त्यांना ती प्रॉपर करून दिली, जर का ती डील तुमची क्लोज झालेली आहे, त्याच्यानंतरही क्लायंटला कधी एकटं सोडू नका. वाय? Because क्लायंटला एक ट्रस्ट झालेला असतो, क्लायंटचा पेपर होस्तवर, क्लायंटला ती प्रॉपर्टी हँडओव्हर होस्तवर आणि त्याच्यानंतर जर का क्लायंटला काय इश्यू आहे तर तुम्ही तिकडे त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. यामुळे काय होईल, क्लायंट तुम्हाला आणखी रेफरन्स देऊ शकतो. जास्तीत जास्त रेफरन्स म्हणजे जास्तीत जास्त बिझनेस. क्लायंट ही तुम्हाला प्रायोरिटीमध्येच ठेवल, कारण की त्याच्यावर जास्तीत जास्त ट्रस्ट करेल. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, क्लायंट फर्स्ट या ॲटिट्यूडनी चाला. तर मित्रांनो, नंबर 9ची स्केल आहे टेक्नॉलॉजी. टेक्नॉलॉजी म्हणजे मित्रांनो आजच्या काळाची गरज आहे मित्रांनो. तर डेफिनेटली मित्रांनो, तुम्ही जर का स्वतःला पुढं न्यायचं असेल तर स्वतःला अपग्रेड करणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही थोड्या जुन्या पद्धतीने काम करत असाल पण तुम्हाला स्वतःला आजच्या काळामध्ये अपग्रेड करणं खूप महत्त्वाचं आहे आणि टेक्नॉलॉजी अंडरस्टँड करून तो जास्तीत जास्त शिकायचा प्रयत्न करा आणि त्याला आपल्या कामामध्ये कशा पद्धतीने त्याचा उपयोग होईल हे पहा. कारण की आजची जी लाईफस्टाईल आहे ती टोटल डिपेंड ऑन टेक्नॉलॉजी. तर मित्रांनो, social media, online things, app, software हे सगळे वापरायला शिका. याच्यामुळं तुम्हाला जास्तीत जास्त लीड जनरेट होते आणि टेक्नॉलॉजीमुळं मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टीला तुम्ही प्रॉपर पद्धतीने मॅनेजही करू शकता.
तर टेक्नॉलॉजी आजच्या काळाची खूप महत्त्वाची गरज आहे. तुम्ही आजपासून टेक्नॉलॉजीवर पण ध्यान द्या मित्रांनो. ही खूप महत्त्वाची स्किल आहे आणि सध्याच्या काळामध्ये जर का तुम्हाला अपग्रेड राहायचं असेल तर डेफिनेटली तुम्हाला टेक्नॉलॉजीवरही डिपेंडंट राहावं लागेल. नंबर 10 म्हणजे मित्रांनो, सर्वात महत्त्वाची स्किल आहे निगोशिएशन. जर का तुम्हाला प्रॉपर पद्धतीने निगोशिएशन करण्यात आलं तर तुम्ही जास्तीत जास्त डील क्लोज करू शकता, कारण की मित्रांनो, निगोशिएशन हा खूप महत्त्वाचा पार्ट असतो. जेव्हाही तुम्ही तुमच्या प्रॉपर्टीचं कोटेशन सांगता त्यावेळेस निगोशिएशन हे खूप महत्त्वाचं असतं, कारण क्लायंट आणि तुमच्यामध्ये प्रॉपर पद्धतीने जर का निगोशिएशन नाही झालं किंवा निगोशिएशन करताना तुमचे काही शब्द इकडं तिकडे गेले किंवा काही कमिटमेंट चुकीचे झाली तर ही गोष्ट तुम्हाला त्यावेळेस तुमच्या हातातली डील ही हिसकावून घेऊ शकते. तर निगोशिएशन करताना प्रॉपर पद्धतीने कुठला शब्द कुठं वापरायचा आणि कशा पद्धतीने स्मार्टली निगोशिएशन करायचं आहे हे शिकणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर निगोशिएशनवर खूप ध्यान द्या मित्रांनो आणि निगोशिएशन करताना खूप लक्षपूर्वक, ध्यानपूर्वक निगोशिएशन करा मित्रांनो आणि चुकीच्या कमिटमेंट कधीच करू नका क्लायंटबरोबर. जे खरं आहे, जे वास्तविक सत्य आहे ते सगळं सगळं खऱ्या पद्धतीने सांगा, कारण की पुढे जाऊन त्याचा तुम्हाला त्रास होणार नाही. म्हणून निगोशिएशन हे खूप महत्त्वाची स्किल आहे मित्रांनो. याच्यावर तुम्ही आजपासूनच वर्क करा मित्रांनो. तर मित्रांनो, हे आहे तुमच्या 10 स्किल. या स्किलवर काम करून तुम्ही डेफिनेटली तुम्ही तुमचा रिअल इस्टेट बिझनेस जास्तीत जास्त पुढे नेऊ शकता. ॲज अ एजंट तुम्ही जास्त व्हिजिबल दिसू शकता आणि जास्तीत जास्त अर्निंग करू शकता. तर या स्किलवर आजपासूनच काम करा आणि जर का तुम्हाला फील्डमध्ये कुठल्याही प्रकारचे प्रॉब्लेम येत असेल तर डेफिनेटली तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करून सांगू शकता. आम्हीही तुम्हाला व्यवस्थितपणे चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करू. आणि अशाच प्रकारे आमचे व्हिडिओज बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच स्ट्रॉंगली आमच्याबरोबर उभे राहा. धन्यवाद.